गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत आलेलो आहे आपल्या सुंदर अशा बागेमध्ये. तर आज मी सगळे पालेभाज्या हार्वेस्ट करणार आहे. कंटाळा केला होता थंडीमुळं, पण नाही, गार्डनिंगमध्ये कंटाळा चालत नाही. तर आज मला सगळ्या पालेभाज्या हार्वेस्ट करायचे आहेत. तुम्ही म्हणाल हे ग्लोव्ज घातलेत कारण सगळं दव पडलं ह्याच्यावर, इतकी थंडी वाजते ती कट करताना. तर या चला आपण बघूया हार्वेस्ट. ह्या मिरचीच्या झाडाला किती लाल लाल मिरच्या आलेल्या आहेत, हे दिसतात. काय गोंडस दिसतंय हे झाड, पहा किती सुंदर, कलरही मस्त, कलर कॉम्बिनेशन निसर्गानं बनवलेलंच आहे. हे पहा, आहा. आज पालेभाजी तोडायची, पालेभाजी करायची म्हणजे मिरच्या ह्या पाहिजेत आणि त्यातून ह्या लाल मिरच्या, वाव.
जेवढ्या आज लागणार आहेत तेवढ्याच मिरच्या काढून घेतलेल्या आहेत मी, बाकी नाही. भरपूर मिरच्या आहेत आपल्याकडे.
मेथी छान वाढली आहे, तर पहा मी हार्वेस्टिंग करायला लागले मेथी.
आज भाजी तोडायची त्यामुळे भरपूर वेळ लागणार आहे, त्यामुळे मी बसून तोडतीये सगळ्या पालेभाज्या. आज
ज्यांचं हार्वेस्टिंग करणार आहे तर कंटाळा करू नका, मीही कंटाळा नाही करणार. व्हिडिओ कंप्लीट पहा.
कोणतीही पालेभाजी ओरबडून अजिबात काढायची नाही, अगदी मन लावून छान नाजूकपणे प्रेमानं काढायची ती.
आज भरपूर मेथीची भाजी होणार आहे. काय सुंदर असा सुगंध सुटला आहे. आम्ही दरवर्षी मेथी खाऊन खाऊन कंटाळा आला की मग ती सगळी मेथी अशी सावलीत वाळवतो आणि त्याची कसुरी मेथी करून ठेवतो, म्हणजे परत कधीही लागली तरी वापरता येते.
फ्रेंड्स, तुम्हीही तुमच्या घरी एकदम सोप्या पद्धतीनं मेथी उगवू शकता, डब्यामध्ये मेथी दाणे पेरून. तर नक्की हा प्रयोग करून पहा. घरची भाजी, खूप सुंदर वास आणि ऑर्गॅनिक.
हे बघा फ्रेंड्स, किती भाजी होती आणि ही तर नुसती मेथीची, अजून आपल्याला लाल माठ, तांदळी, पालक सगळं काढायचं आहे. आणि फ्रेंड्स, मी ही साईडला बसून अशी भाजी काढते कारण तुम्हाला उभारून मध्ये पाय देता येत नाही त्या पालेभाज्याच्या आळ्यामध्ये, मग ते सगळी रोपं खराब होणार, त्यामुळे मी बसून काढते. आणि मेथी खूप डेलिकेट असती, त्यामुळे मेथी खुडायला बराच वेळ लागतो आपल्याला.
बघा फ्रेंड्स, सगळी ही वाढलेली भाजी खुडून झालेली आहे. पूर असा लाल साग झालाय आपल्या इथं. मी वरची वरची सगळे शेंडे खुडून घेते असे.
प्रत्येक भाजीचा सुगंध वेगळा आहे.
आज सकाळी 7 वाजल्यापासून हे हार्वेस्टिंगला मी सुरुवात केलेली आहे. तर मेथी झाली आहे माझी, आता लाल माठ काढते मी, तुम्ही पाहू शकताय. हेही काम चांगलंच म्हणजे असं वेळ खाऊ आहे पालेभाजी तोडणी. लाल माठ आणि तांदळीची भाजी ही पटपट तोडली जाते, कारण त्याची देठं जाड असतात, त्याला काही इतकं असं नाजूकपणे हे करायला लागत नाही, त्यामुळेही मी पटपट काढून घेते. आणि फ्रेंड्स, अजून आपण भरपूर छान छान हार्वेस्टिंग करणार आहे, तर व्हिडिओ कंप्लीट पहा, कंटाळा करू नका आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
तर फ्रेंड्स पहा, आपला लाल माठ काढून झालेला आहे. बऱ्याच दिवसांनी आपल्या काकडीच्या वेलाकडे आलेलो आहे आणि भरपूर अशा काकड्या आलेल्या आहेत. तर मी आता दाखवते तुम्हाला. पहा, एक सुंदर अशी काकडी आपल्याला दिसत आहे आणि हे पहा, हे बघा, ही आत एक जून काकडी लागली आहे. बरे आमचं लक्ष नाही गेलं तर हे पहा, हे पहा, दोन कोवळी काकडी आहे जी मी तोडतीये. तर अशा 3 काकड्या मिळालेल्या आहेत आपल्याला. गोसावळी काढायला आली आहे, मला मगाशीच दिसली होती भाजी तोडताना. हे पहा, हे पहा. तर फ्रेंड्स, तसंच आले मी इथं फ्लावरच्या शेतात, 2 फ्लावर तोडणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. किती सुंदर हा फ्लावर आलेला आहे. आता भेंडी तोडूया, भरपूर भेंडी आलेली आहे. तर आज मी खूप खुश आहे, भरपूर भाज्या मिळतात फ्रेश अशा, अशा छान कोवळ्या लुसलुसीत भेंड्या मिळतात मला. आज कूस टोचत नाहीये.
हे टाईट ग्लोव्ज घातल्यामुळे अरे वा, खूपच फायदा होतोय मला. इतकी पटपट पटपट भेंडी तोडून होतीये ना, अजिबातच कूस टोचत नाहीये, त्यामुळं बरं वाटतं जरा.
तुम्हाला मी मागच्या वेळेला सांगितलं आहे, ही एकदम देशी जात आहे आपली भेंडीची, त्यामुळे त्याला भरपूर अशी कूस आहे. सुकी भेंडीची भाजी, कुरकुरी भेंडी म्हणजे जयपुरी भेंडी, भेंडीचे पकोडे, त्यानंतर भरली भेंडी, असे आमच्याकडे विविध प्रकारचे म्हणजे भेंडीचे प्रकार बनतात. अशा प्रकारे सगळी भेंडी तोडून झालेली आहे.
तर फ्रेंड्स, ही आम्ही ब्रोकली लावलेली आहे इथं, जी विटॅमिनना भरपूर असते. थंडी इतकी आहे, आज नाश्त्याला मुलीचे पराठे खाणारच आहे आम्ही, त्यामुळं मी मुळा बघतीये काही मोठा झालाय का. हे पहा, मला तर दिसतं इथं, दाखवते तुम्हाला. हे पहा, तर फ्रेंड्स हे पहा, माझ्यापुरता मुळा मी काढलेला आहे. तर फ्रेंड्स परत आलेले आहे आपल्या शेंगाच्या वेलाकडं. बघतीये काही मोठ्या झाल्यात का. हे पहा, दिसतायत छान शेंगा मला. ह्याची उसळ तर अप्रतिम होते, अप्रतिम.
अगदी वेलात शोधून शोधून काढावे लागतात ह्या शेंगा, कारण वेलच तेवढा पसरला आहे.
आतून काढलेले आहेत, बाहेर वेल जास्त गेलाय. चला काढूया. हे बघा, निघायला चालू झालेले आहे शेंगा.
आजचं हार्वेस्टिंग एकदम लेंदी आहे, कारण एक एक शेंग किंवा एक एक भाजीचा देठ असं हातानं खुडून काढावा लागतो, त्यामुळे असं लांबच्या लांब आज हार्वेस्टिंग झालेलं आहे. ऑलमोस्ट काढून संपलेल्या आहेत ह्या चपट्या घेवड्याच्या शेंगा.
हे आहे माझं आजचं हार्वेस्टिंग. कसा वाटला तुम्हाला आजचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट येईल, त्यामध्ये मी पालक आणि तांदळी तुम्हाला सगळी खुडून दाखवीन. तर असंच परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.